नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण आता आहोत आपण वाकडमध्ये. अ, सकाळी आपण जेव्हा घरून निघालो आहोत, म्हणजे घरीच आज डिव्हाइस सगळे ऑन केले होते सकाळी साडेआठ वाजता. मग साडेआठ ते दुपारी बारापर्यंत कुठलीही एक सिंगलसुद्धा ट्रिप वाजलेली नाही आपल्याला घरून. त्यामुळं आपण आज वाकडमध्ये आलो, थोडंसं इकडं काम होतं त्यामुळं, आणि ते काम झालं आता. आणि आत्ता वाजले दुपारचे दोन वाजून तीस मिनटे झालेले आहेत. आणि आपल्याला इथून ट्रिप पडले रहाटणीवरून, अ, जे की पुणे कॅम्प. चला तर पहिले कस्टमरला पिकअप करूयात आणि भेटूयात तिथे. आपल्याला या ट्रिपचे दिलेत दोनशे वीस रुपये दाखवलेले आहेत उबरने आणि एकोणीस किलोमीटर अंतरसाठी. चला तर पहिले कस्टमरला पिकअप करूयात आणि भेटूयात पुणे कॅम्पमध्ये आता. तर मित्रांनो, आपल्याला ट्रिप पडलेली आहे आता, अ, इथून पाषाणची ओलावरती आलेली, अ, आणि कस्टमरला आपण सोडलं आहे. पाच दहा मिनटामध्ये आपल्याला लगेच ट्रिप आली. अ, नाश्ता वगैरे केला आपण या ठिकाणी. अ, कस्टमरला एक दोन किलोमीटर पुढं सोडायचं होतं, त्याचे आपल्याला दिले कस्टमरने पन्नास रुपये एक्स्ट्रा. चला तर ठीक आहे, अ, आता दुसरी ट्रिप पडलेली आहे, त्यांना पिकअप करायला जाऊ आणि भेटू आता पाषाणमध्ये. तर मित्रांनो, कस्टमरला आपण इथं सोडलं आहे पाषाणमध्ये. अ, आपल्याला दोनशे चौसष्ट रुपये दिलेत अठरा किलोमीटरचे. आणि आता बघत आहोत आपण नेक्स्ट राईडची वाट. आपल्याला एक राईड आली होती, तीनशे सत्तर रुपये दाखवले होते तळेगावची इथूनच, पण आपण ॲक्सेप्ट नाही केली कारण आपल्याला आता वाकडमध्ये काम आहे. आता वाजलेत संध्याकाळचे पाच. मग आपल्याला टेबल आपल्या गाडीमध्ये बसला ठीक आहे, नाहीतर दुसरी गाडी करून आपण पोर्टर वगैरे करून अ, टेबल घरी घेऊन जाऊ. आणि बघूयात आता इथून बावधान म्हणून वा वाकड, अ, ते हिंजवडी साईडची पडली तर ठीक आहे, नाहीतर मग आपल्याला इथून रिटर्न एम टी जावं लागेल. चला तर बघूयात ट्रिप आपल्याला कुठली पडते आणि त्या साईडनीच आपण हळूहळू वाकड साईडला जाऊ, कारण आपल्याला आता ते टेबल घेऊन अ, घरी जायचं आहे. चला तर मित्रांनो, आता मी तुम्हाला लगेच बोलतच होतो जे की ओलावरून ट्रिप पडली लगेच.
पिंपळे गुरवची. चला तर मग आपल्याला पिंपळे गुरवलाच जायचं आहे. त्याच्या बाजूला जगताप डेअरी, तिथून काय दोन चार तीन चार किलोमीटर असेल. चला पहिले मग कस्टमरला पिकअप करूयात. एक पाचशे मीटर अंतरावरून पिकअप आहे. त्यानंतर मग आपण भेटूयात आता पिंपळे गुरवमध्ये. आपल्याला दोनशे वीस रुपये काहीतरी दाखवले ते ओलावरती. चला पहिले कस्टमरला पिकअप करूयात आणि भेटूयात पिंपळे गुरवमध्ये. ठीक आहे, चला कस्टमरला आपण तर ड्रॉप केले. आपल्याला दिलेत कस्टमरने टोटल दोनशे पन्नास रुपये आणि ओलाने दिलेत आपल्याला दोनशे वीस रुपये. ठीक आहे, चला चौदा किलोमीटरसाठी चांगला फेअर दिला आहे. चला तर मग आता आपण जगताप डेअरीला जाऊ. तिथून आपल्याला टेबल घ्यायचा आहे आणि घरी न्यायचं आहे. आपल्याला सरांनी टेबल दिला आहे वापरायला घरी. ठीक आहे, म्हणतात चांगला आहे, टेबल पण मजबूत आहे, चांगला आहे, आपल्याला होईल काही सामान ठेवायला. ठीक आहे, चल मग, चला मग. तर मित्रांनो, आपल्याला घरी यायला आठ वाजले होते. आपण त्या पोर्टरच्या आपण आपल्या गाडीमध्ये त्या टेबल बसत नव्हता, त्यामुळं आपण पोर्टरची गाडी केलेली आणि त्या गाडीमागे यायला गाडीला दीड ते दोन तास लागला. मग हळूहळू गाडीमागं आलो. ठीक आहे, मग वरी चढवायला थोडा प्रॉब्लेम होत होता. एक सत्तर ते ऐंशी किलो त्याचं वजन असेल. मग त्याला वरी चढवलं, जेवण वगैरे करून आता रिलॅक्स झालो थोडा. चला, अशा प्रकारे आज काय काम तेवढं झालं नाही. तीन ट्रिप कंप्लीट झालं, जवळपास आपलं सहाशे रुपयाचं काम झालेलं आहे. मग अशा प्रकारे आपण या ब्लॉगला इथेच एंड करूयात आणि भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.